ओम मॅगी नमः, ओम मॅगी नमः, ओम मॅगी नमः.
थांबा टाकू नका.
ही मॅगी नेहमी सारखे सारखे खायची नसते.
ती नेहमी आम्ही खातच नाही.
चार दिवसात एकदा खा, दोनदा खा, तीनदा खा.
आमच्यात वेगळं काय केलं का नाही की आमच्यात लगेच प्रवचन चालू झालेलं असतं.
फक्त एक दिवस खाल्ली.
काय नाही, आपली भाजी भाकरी ही किती असते, पौष्टिक असते, पौष्टिक.
अहो रोज तुम्ही बघता व्हिडिओ काय असतो
का असतो पप्पा
मॅगी म्हणजे
काय
खाऊन देत नाही तो.
मॅगी म्हणजे काय आहे?
रात्री घेऊन देत नव्हतं तिथे, मला माहितीये का, मी घेतली आहे.
ही मॅगी म्हणजे काय, अडाणी माणसाचं काम आहे.
तुम्ही रात्री घेऊन देत होता का मॅगी?
नाही नाही, ज्या माणसाला काहीच करता येत नाही, काहीच करता येत नाही, त्या माणसाची मॅगी टाकायची खायची.
आणि आता रेडी टू ईट खायचंय बरं का ह्यांना. आणि माझ्या अडाणी माणसाची काम आहे ह्यांना आता रेडी टू ईट खायचं हा.
<laughs> हे ह्याच्यात गुकाळ्यावर टाकायचं असतं.
हा. उखळ.
<laughs> आणि मग यामध्ये गरम पाण्यामध्ये मॅगी टाकायची.
तुम्हाला कसं काय माहिती ते उकळल्यावर टाकतात?
लहानपणी शिकलेलं, लहानपणी आम्ही काय करायचो, लहानपणी
बाया बोक्याला एक आणि तुला एक, बोका पण खायचा.
मला एकच.
आम्ही काय करायचो माहिती का, असं चमचा पातेल्यातला चमचा घ्यायचा आणि
मग गणाला अजून एक टाकावं लागेल. हा
अगं ऐक ना, ऐक ना,
असं वरण सोडायचं मॅगी.
हा हा हा
लय केलं ना ते खाऊ नाही वाटत म्हणून तर.
पण मग गणाला, मग गणा म्हणला मला डबा भरून दे.
मग डबा भरून एक पॅक देतो.
पहिल्या मॅगी आहे ना इथे इथं लांब असायचे.
होय, भरण ना डबा.
हम्म.
झालं. गणाला आणि दीदीला रात्री पुढं आणलेला मी जसं पोरं सांगते ना तसं घेऊन येते. आणि हे दूध हे असं आमचा इजुराना असा भरणीत दूध देतो.
पाच तर मग लय दिवस झालं आणलं नाही. होय, पाच तर आणलंच नाही लय दिवस झालं.
बरं आणते, आज घेऊन येते.
मला
हां आणू का?
हो हो तो आलो. लय पोरांना असं बाहेरचं काय घालत नाही काय, ज्वारी बाजरी भाकरी हे.
हो.
आजोबा
कशाला शहाणपणा करताय का? बसा किती पडलं ना त्याच्यात.
आजोबा आहे ना ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, वांग, बटाटो, कोबी, फ्लोवर वगैरे असे पालेभाज्या खायचे म्हणून ते शंभर वर्ष जगायचे.
बरं बरं.
आणि आता अं, काय म्हणायचं, हलकं आले लगेच तयार व्हायला, फास्ट आले, फास्ट आले की माणूस फास्ट मरते. दमाने खा माणूस दमाने जगत. असं हे फास्ट खाल्ल्यामुळे हे सगळा गोंधळ झालाय.
हम्म.
माणसाला जेवायचं मला किती वेळा जेवावं लागतं? अर्धा तास. माणसं पाच मिनिटात जेवते.
बरं ऐका, ते पोस्टातला मसाला पॅक करून देते.
टाकलाय की
अहो आजचा म्हणा, कालचा बंग वेस्ट बंगालचा. मग उकळून द्या मॅगीला तोपर्यंत.
चमच कुठे?
चम्मच द्या, चम्मच. चम्मच नाही घावला का नाही हो का लगेच काय बी घ्यायचं गावन ते.
अगं ते हे आहे, साल काढायचं आहे.
हां मग आता काय करायचं, चमचे असते ना.
भांड्यात घासलेल्या भांड्यात असते पण भांडी घरात नाहीत आणली.
गॅस वाढवतो.
आणि ही हो का हे ना मैत्रिणींनो, अगो ह्याच्यावर चहा पावडर ओतू गेली आणि ती ना तुम्हाला सांगते एवढंच निघलं, त्याच्यात कशाला टाकलं.
अयो ती गेला यायला कुठं आहे
हो का याला आता आज अजून भिजाय घालायचं या, ते घासणीने सुद्धा निघाना. चहा पावडर चहाच गेला होतो त्या दिवशी.
शीच पाहिजे.
कमी गॅस करून.
सरांनी नव्हतं टायमिंग दिलाय बरं का.
हां
आणि आता ग्रुपवर मेसेज टाकलाय आठ वीसला, लवकरात लवकर या, गेस्ट आलेले आहे.
आठ आठ वीस झालेले आहेत.
मग आम्ही असं पहिले मॅच खायचो,
आठ अठ्ठावीस झाले आठ मिनिटं.
मग असं मॅच खायचो आणि डायरेक्ट नारळ टाकायचो. गिळत नव्हतो काय नव्हतं, तो बारकं होता काय कळत नव्हतं.
आणि दुसऱ्याला लय शिकवतं पोरांना.
आणि आणि तुमच्या बायकोला माहिती होती होय.
माझ्या काय झालं माहिती का, आताड्याला जॅमच झालं.
गं जरा तुम्ही काय बी करताय, त्यांच्या बायकोला माहिती होती.
तुम्ही होता तेव्हा बारके तेव्हा मॅगी तरी होती का? काय तुम्ही लगे आतड्याला जाम झालं.
खाऊ नाही म्हणे यांना सांगतोय.
आता तुमच्या वयाची माणसं म्हणणार ना का मग आम्ही कुठं होतो, मॅगी आम्हाला नव्हती.
लका आपल्या मम्मी मम्मी पप्पा दिलंच नाही.
लहान मुलांनी असं सारखं सारखं मॅगी खायची नसते.
नाही नाही पण ती तुमच्या वयाची म्हणणार ना पन्नास वर्षाची माणसं, आम्ही लगा होतो तेव्हा कुठे गेली ती मॅगी?
अन्न हे अन्न हे पौष्टिक असतं.
बाबा माझे बाबा पन्नास वर्षाचे नाही तर नाही तर
पन्नासच वर्षाच आहेत की पप्पा,
चव्वेचाळीस पॉईंट पाच.
हा नाट करते काय?
साडे चव्वेचाळीस वर्षाच आहेत, पंचेचाळीस वर्षात झाले,
चव्वेचाळीस पॉईंट पाच.
शेहेचाळीसावं वर्ष आहे.
हो, पण आपण आयुर्वेदिक खातो त्याच्यामुळं.
नाही
हा पप्पांचे अठ्ठ्याहत्तर जन्म झाले काय मग
ते नाही सांगायचं आम्हाला. पप्पा तुमची त्रेचाळीसच आहे, तुझी पंचेचाळीस आहे जन्मतारीख.
काय
ती ही
तुझ्या तर माझ्या दोन वर्षाचा फरक आहे.
मामी आम दहा वर्षाचा आहे, तेरा नऊ अठ्ठ्याऐंशी बारा सात अठ्ठ्याहत्तर.
दहा वर्षाचा कुठून आणला? कर बरं वजन.
करा बरं मग वजनाचा काय संबंध आहे बे तुमच्या मागची?
खरं बरोबर आहे.
तुम्ही दहा वर्षांनी माझ्या आधीच आहे, पण मी तुमच्यापेक्षा दहा वर्षांनी मोठ.
आधीच नाही, पण तू माझ्यापेक्षा अशी वाटते, जास्त जास्त वयाची वाटते.
दहा किलोने जास्त आहे, दहा दहा किलोने जास्त आहे.
हो, दहा किलो म्हणजे असते, पण असं माझ्यापेक्षा असं वाटते का हे आहे तरुण आहे त्याच्यात येऊ.
मग मला ताण किती आहे? तुम्ही आपलं गुट्टू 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 खाता की जाता. तुम्ही म्हणता का काय आणायचंय का ग बाई? हा तुम्हीच खावा आता.
तू सांगतच नाही, फोनच नाही. काय चाललंय?
त्यांची जर पातीला सांडलं नाही बाबा तर सुटीच नाही तुम्हाला.
पोरं लय च्या मारतात मला.
दाजी काहीच नाही अहो, अजिबात टेन्शन घेत नाही तर मग कसं दाजी बारकं दिसतंय मोठं दिसतंय.
टेन्शनचं काही समजत नाही, ज्याने त्याने आपापलं बघायचं. पोरं मोठी झाले त्यांचे ते बघतात, लय त्यांचं लय हे करायचं. आपल्याला किती लागतंय पोटाला तेवढंच बघायचं. ह्या टेन्शनने लोक मरायला लागलेत, अटॅक यायला लागलेत. ताण घेऊन ताण घेऊन ताण घेऊन. आजोबा ताण घ्यायचा का नव्हता तेव्हा आजोबा शंभर वर्ष जगायचा. आता ताण घेऊन त्या एल के जी मधल्या पोराला ताण.
हम्म त्यातलीच पिढी ना तुम्ही, ताणच घेत नाही. तात्यांनी तुम्हाला शिकवलंय नेर राहायचं बाळा. हा चट देते ती,
माणूस मेला म्हणजे गेला.
चट करते ते खाते ते.
त्याच्यामुळे लय ताण घ्यायचा नाही. लय ताण घेऊन घेऊन माणसं खराब व्हायला लागले.
खराब व्हायला लागली.
म्हणजे शरीराला बघत नाहीत ना, शरीर
घ्या दाजीचं प्रवचन ऐका, कामावर जाणाऱ्यांना निवांत राहा.
शरीर शरीर नापीक झाले, खराब व्हायला लागले. ताण घेऊन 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 घ्या ताण, पण किती आपल्या पोटाला लागेल, आपल्याला बाबा व्यवस्थित राहता येईल आणि एवढंच घ्या. कधी कधी काय होतं, लय ताण घेऊन लय कष्ट करून काय होतं, आपल्याला त्याचा उपभोग करता येत नाही येत नाही. डॉक्टर म्हणतो काय खाऊ नका, हे खाऊ नका, ते खाऊ नका, पैसा असते पण खायचं काय, खाय टायमाला नाही खाल्लं आणि खायला पैसा आहे तर दात नाहीत. ते म्हणतात ना जुनी म्हण, चण आहे तर पण दात नाहीत. दात होतं तेव्हा चण नव्हतं, असं झालं. त्यामुळे दात आहे तोवरच खायचं, आता दात पडल्यावर काय करायचं? त्याच्यामुळं थोडं डोक्याला ताण.
आजचं सगळं प्रवचन हिथंच संपण्यात येत आहे. आजचा व्हिडिओ हिथंच एंड होत होत आहे. पुढे जाऊन तुम्ही काय बघणार ह्यानेच तुम्हाला नको झालं असेल.
येस
अजून ऐकून घेऊ शकता तुम्ही.
मुले खा आणि जा.
ऐकलं मग
हम्म
ऐकलं.
तुम्हाला कळलं का काल पोरं पप्पा बरं काल का जायला नको म्हणली, गण्याचा हा नाही सुरुवात केली मला गिन्यानी तर.
फॅकलो मग खावा तेवढेच खावा, लय नको खाऊ, पोटात
पप्पा ह्यांना बरोबर दुकानात नेते, तर ज्या दुकानात हजाराच्या आणि पाचशेच्या पुढे कपडे नसते तिथं नेऊन डांबत्यात.
पोटात गिटळ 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 होतं.
घरी म्हणतो अगं मम्मी एक बी चांगली कपडे नाही. बार्लिंग म्हणजे काय ग? बार्निंग बार्गेलिंग म्हणलं पप्पाचं बार्ली बार्गेलिंग करण्यात म्हणलं टाइम,
बार्गेनिंग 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 तो बार्गेनिंग म्हणतो.
कुठली गोष्ट कसं आहे, हा दिलेल्या किमतीला घ्यायची नसते ना.
हा, बार्गेनिंग करायचं.
त्याच्यामुळे तो मला येऊन हुजत घालून जाते ती तुमची बी. तुमचं बी दुकान आहे ना.
यांचं काय काय नको, हे नुसतं काय करते ते.
गंडावतो तो.
हा माझा वेळ वाया घालवते.
होय दा गणाचा डबा, चला गणाचा डबा भरते मी बी.
अनमोल अनमोल.
आज मोल वेळ वाया घालवतोय.
बाय सगळ्यांना, बाय करा. गिन्याचा डबा भरते.
हे मम्मी थांब, जास्त
बाय बाय, राम राम. खाऊन द्या खर्च.
काय करायचं?
गणेशने दिदीने असं फाडलंय हे सायकर बंधू. तर मी माझ्या मामांकडून पापड मागवलेत माझ्या मैत्रिणींना, त्यांचा नंबर तुम्हाला देते हो का, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन सहासष्ट. जर हातावर लाटलेले पापड कुणाला पाहिजे नसतील तर तर हे मी असे मागवले ते इथं बघू शकता, एकदम पातळ असतात आणि एकदम गोल असतात, बघू शकता, दिसतात का? खूप छान आहे इथं.
ह्यातलं बाकीचं सगळं संपलंय आता. शेंगदाणे, कोथिंबीर, कांदा, लसूण, मीठ आणि हे टाकले मी तेल, जिरी, मोहरी. आणि नंतर ना शेवटनं सगळं परतून घेतल्यावरती आता मसाला टाकलाय. शेंगदाण्याचं म मैत्रिणींना मिश्रण करून घेतलेलं आहे ना, हे तेलात असं व्यवस्थित. आणि हळद टाकली, कारण का ही भाजी आहे ना तर मग पांढरी दिसते, त्याच्यामुळे ह्यातमध्ये मी हळद टाकली. आणि हिथं पण काय करायचं, ह्याच्यावरती पण आहे ना अशी नॉर्मल थोडीशी हळद टाकायची. थोडंसं असं पिवळं करून घेतलं ना, हे थोडीशी टाकायची, एकदम थोडी नॉर्मल मी टाकली, बघा पिवळं दिसायला लागलं. आणि आता हे ह्यातमध्ये वतायचं. हे सगळं एक जीव असं बा हलवून घेते. आधी गर गरम पाण्यात आहे ना मी ते शिजवून घेतला होता एक पाच ते दहा मिनटं. हे सगळं मी एक जीव करून घेते. हे असं खायचं, भाकरी आणि भाजी. चला आता बाकीचं काम अजून लई पडलंय. पोरं गेली शाळेत, दाजी गेले तर इथं रानात थोडंसं काम आहे, ते येते ना आता. आणि तुम्ही म्हणता ना कानातलं पडलं हरवलं काय नाही, पण ते कान दुखतोय ना त्याच्यामुळे ते काढून ठेवलं आहे मी.
कसं काय दुखतोय काय माहिती, गुतला असेल कशात तरी केसा बिसात वाढताना ती लागलं त्रास व्हायला. आणि माझ्या चेहऱ्यावर गेलं का गेलं, थोडं राहिलं मैत्रिणींनो इथं, बाकी सगळं गेलं बघा. आता जरा थोडीशी काळजी घेते ना जास्त त्याच्यामुळं. तर असू द्या, पुढं आता बघू. आता लय काम आहे आज, काम कधी नाही म्हणा आहे का नाही, काम केलंच पाहिजे. तर पहिल्यांदा आधी जर दळण दळायचे, आता थोडीशी हळद दळायची राहिली ती दळून घेते आणि मग दळण दळते, नाही तर मग परत अजून मला गिरण पुसात लावा पुसावं लागेल. ज्वारीच्या भाकरी पिवळ्या झाल्या तरी चालते नाही, पण हळद पांढरी होऊन कशी जमन सांगा तुम्ही, तुम्हाला विकायची असती ह्याच्यामुळं. तर राईस रात्रीचं राहिलेलं भाताचं काय करायचं मैत्रिणी, कोबी केलेला संपला, फ्लावर एवढाच राहिला या, डबं बिबं भरून सगळी जेवण ही करून. मग आता कोण मीच राहिली बोलो.
हम्म.
मग आता कसं काय मस्तपैकी हो का
गणेशला.
गणा जेवून डबा बांधून त्याला मॅगी दिलती सकाळी खायला, मॅगी केलती. आज गणाने दिदीने मॅगी खाल्ली. मग आता मला काय खायचं तर मग मला हो काही आता काय टाकून देता का व एवढं मला मागायचं सांगा तुम्ही. होय पडू मग असं खायचं मस्तपैकी पुलाव राईस करायचा ओके मध्ये. काय तुम्हाला टाकायच्यात घरात खायच्या त्या भाज्या सगळ्या टाकायच्या. खरं सांग कसं काय लागतं, मस्त लागेल का नाही? तुझ्या कानातलं काय
हा, लय भारी लागलं. माझ्या कानातले मी काढून ठेवले.
माझं बी एक पडलं या.
सवय नाही लय घालायची, घालते तसं पण सारखं नाही घालत ते कानातलं.
हा बोलवलं आमच्या मोबाईल
मोबाईल आणायचा आहे मला मैत्रिणींना.
I I I लय ठसाकलं. मिठाचं कुठे गेलं, मिठाचं कुठे गेलं? हो का मिठाच्याला तर आकारच आलाय मिठाला तर.
टाकलंच नाही. ते तसं ओपनच ठेवलंय, भेळण फिळण सगळी.
अगं ती सकाळचं राजून आणायला लागतं ना खायला.
सगळी भेळ.
दूध घातलं तापायला मैत्रिणीनं, हो का बाहेर जाऊन बसली. एक लिटर दुधाचं काय झालं, बासुंदीच झाली त्याची.
का?
हो इतकं आटलं.
या या.
आता कसं काही गट व्हायचं?
आता काय करायचं?
पाती बरं पातीला बरं दुधाचं हो का काय झालं त्याला काय होतं असं. हो का मैत्रिणींना आता या राईस खायला.
पाहुणे येऊन गेले, चहा केलता सगळ्यांना. तिकडे ती कपन ती, चल. चला अजून भांडी राहिलेत घासायची. देवपूजेला सुद्धा मला उशीर झालताच, एवढी भांडी राहिलेत. गच्च भरलाय पाळा, आता तो घासून घेते चकाचक आणि मग लागते कामाला. ही देवांचा हार काढला, दुसरी पूजा केली त्यांची. देवबापाला, मधल्या देवबापाला मी गुलछडीचा हार आणते, वास येतो चांगला म्हणून. आणि ही अशी फुलं, सगळ्या प्रकारची फुलं घेऊन येते मी. गुलाबाची, अष्टरची, झेंडूची, शेवंतीची, गुलछडीची, जे सगळ्या कलरची, झेंडूची पण सगळ्या कलरची. हा कलर, हा कलर, तुळजापुरी झेंडूचा कलर, छोटासा मोठासा सगळं गलांडा वगैरे सगळं असतं. कशी केली पूजा नक्की सांगा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काळ्याला सर्दी झाली आहे आमच्या, हो का काळ्या, तुला सर्दी झाली ना? कान पाडून बघतोय माझ्याकडं. त्याला राग येतो कुणी उठवल्यावर. मी झोपल्यावर येते म्हणत असन. सॉरी.